Sharad Pawar आणि Ajit Pawar पुन्हा एकत्र दिसले आणि गेल्या 15 दिवसातील ही त्यांची तिसरी भेट आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेऊन शरद पवार आणि Ajit Pawar यांचं राजकीय मनोमिलन होतंय की काय, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुद्धा रंगू लागली आहे. पाहुयात याच वरचा जय महाराष्ट्रचा एक खास रिपोर्ट.
शरद पवार आणि Ajit Pawar पुन्हा एकत्र भेटले आणि त्यासाठी निमित्त होतं पुण्याच्या साखर संकुलात झालेली बैठक. या महत्त्वपूर्ण बैठकीनंतर Ajit Pawar थेट काकांच्या भेटीला त्यांच्या दालनात पोहोचले. काका पुतण्याची गेल्या 15 दिवसातील ही तिसरी भेट होती. 12 डिसेंबर 2024 काकांच्या वाढदिवसानिमित्त दिल्लीमध्ये भेट. 22 मार्च 2025 VSI बैठकीत एकत्र. 6 एप्रिल 2025 जय पवाराच्या साखरपुड्यात एकत्र. 12 एप्रिल 2025 सातारामध्ये रयत शिक्षण संस्थेच्या कार्यक्रमात एकत्र आणि 21 एप्रिल 2025 पुण्यामध्ये साखर संकुलामध्ये कार्यक्रमानिमित्त एकत्र. या भेटीबाबत Ajit Pawar यांना विचारलं असता त्यांनी त्यांच्या नेहमीच्या स्टाईलमध्ये उत्तर दिलंय.
ह्यामध्ये परिवारातलं साखरपुड्याचा कार्यक्रम असला तर परिवार म्हणून एकत्र येतात, ही महाराष्ट्राची संस्कृती परंपरा आहे, ही वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. त्याच्यात बाकीच्यांनी फार काही चर्चा करण्याचं कारण नाही, तो पवार परिवाराचा अंतर्गत प्रश्न आहे, नंबर 1. नंबर 2, पवार साहेब ज्या संस्थेचे अध्यक्ष आहेत त्या संस्थेमध्ये मी पण सदस्य म्हणून काम करतो किंवा ट्रस्टी म्हणून काम करतो.
या सगळ्यात महत्त्वाचा विषय जो येतो समोर तो म्हणजे या भेटीदरम्यान या दोघांची देहबोली कशी होती, कारण राजकीय दुरावा निर्माण झाला, राजकीय वाद निर्माण झाले, त्यामुळे यांच्या बॉडी लँग्वेज काय सांगते हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता. आजच्या भेटीची बॉडी लँग्वेज बघितली तर पहिल्या भेटीपेक्षा आजच्या भेटीची बॉडी लँग्वेज ही थोडी त्याच्यामध्ये मोकळेपणा जाणवला. अर्थात पूर्ण मोकळेपणा त्यांच्यामध्ये नव्हता, कुठेतरी राजकीय जे मतभेद आहेत ते दिसत होते. मात्र आजची भेट ही तुलनेने थोडीशी मोकळी होती.
Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र येणार का ही चर्चा सध्या सुरू आहे. दोघांनीही एकमेकांना टाळी प्रतिटाळी देण्याचे संकेत दिलेत. त्यातच आता शरद पवार आणि Ajit Pawar यांच्यातील वाढत्या भेटीच्या पार्श्वभूमीवर राजकीय कुटुंबांच्या एकत्र येण्याबाबत खासदार सुप्रिया सुळेंनी सूचक प्रतिक्रिया दिली आहे.
सगळ्यांनी महाराष्ट्रासाठी, सगळ्याच पक्षांनी, कुटुंबांनी, सगळेच पक्ष, सगळ्या कुटुंबांनी महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येणं ही चांगलीच गोष्ट आहे. मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांना गेले 3 महिने वारंवार विनंती करते की महाराष्ट्रातला क्राईम असेल, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या असतील, महाराष्ट्रातल्या महिलांवर होणारे अन्याय असतील, महाराष्ट्रात होणारे शिक्षकांच्या आत्महत्या असतील, याच्यासाठी ऑल पार्टी कमिटी करा.
काकांची साथ सोडत नाव आणि पक्षचिन्हासह पुतण्या Ajit Pawar हे सध्या भाजपाच्या वळचणीला जात विकासासाठी सत्तेमध्ये सहभागी झालेत.
त्यामुळे शरद पवार आणि Ajit Pawar हे जर एकत्र आले तर यावर भाजपासह शिंदेंच्या शिवसेनेची भूमिका काय असेल, असे अनेक प्रश्नही साहजिकच उपस्थित होत आहेत.
आधी एक दोघांमध्ये कुठेतरी तो मोकळेपणा दिसत नव्हता, तो मोकळेपणा आता दिसायला लागला. अर्थात पूर्ण मोकळेपणा दिसत नसला तरी कुठेतरी एक त्या नात्यामधला जो दुरावा होता, कुठेतरी वाद होते, कुठेतरी मनभेद होते, ते हळूहळू दूर होत आहेत हे याच्यातून स्पष्ट झालं.
पंकज दळवीसह bureau report, Jai Maharashtra news, Mumbai.